शालेय वयात विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेची गोडी निर्माण व्हावी, त्यांना अभ्यास करण्याची सवय लागावी या उद्देशानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी डे विथ कलेक्टर हा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमाअंतर्गत जिल्हाधिकाऱ्यांबरोबर दिवसभर सोबत राहण्याची संधी हातकणंगले तालुक्यातील पारगाव इथल्या पाराशर हायस्कूलमधील प्रसाद जाधव या विद्यार्थ्याला मिळाली. जिल्हाधिकाऱ्यांचं कामकाज कशा पद्धतीनं चालतं, कार्यालयीन बैठका, येणाऱ्या नागरिकांच्या भेटी आणि निर्णय क्षमता अशा प्रशासकीय ज्ञानाचे धडे प्रसादला गिरवता आले.
शालेय विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेची गोडी निर्माण व्हावी, त्यांना अभ्यासाची सवय लागावी आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी प्रेरणा मिळावी या उद्देशानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून डे विथ कलेक्टर उपक्रम राबवला जातोय. सरकारी शाळातील विद्यार्थ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव या निमित्तानं मिळणार आहे. दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सकाळी दहा पासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत एका विद्यार्थ्याला जिल्हाधिकाऱ्यांचा सहवास लाभणार आहे. हातकणंगले तालुक्यातील पारगाव इथल्या पाराशर हायस्कूलचा विद्यार्थी प्रसाद जाधव हा डे विथ कलेक्टर उपक्रमाचा पहिला मानकरी ठरला. प्रसाद हा दहावीच्या वर्गात शिकतोय. त्याची उंची अवघी तीन फूट आहे. सुटाबुटातील प्रसाद दिवसभर जिल्हाधिकाऱ्यांच्या शेजारी खुर्चीवर बसला होता. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. त्या बैठकीला उपस्थित राहण्याची संधी प्रसादला मिळाली. जिल्हाधिकाऱ्यांनी अनेक विभागांच्या बैठका घेतल्या, नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या, त्यांचे प्रश्न समजून घेतले. काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना नागरिकांचे प्रश्न जलद गतीनं सोडवण्याचे आदेश दिले. हे सर्व अगदी उत्सुकतेनं प्रसाद पाहत होता. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि नामदार हसन मुश्रीफ यांच्यामध्ये बसलेला हा मुलगा कोण अशी चर्चा उपस्थितांमध्ये होती. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रसादसाठी स्वतःच्या घरातून दुपारच्या जेवणाची सोय केली. जिल्हाधिकाऱ्यांसोबतच जेवण करण्याची संधी त्याला मिळाली. तर नामदार हसन मुश्रीफ यांनी प्रसाद जाधव याची उंची वाढण्यासाठी लागणाऱ्या उपचारासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. डे विथ कलेक्टर उपक्रमाच्या माध्यमातून आपल्याला प्रशासकीय कामकाजाची माहिती मिळाल्याचं विद्यार्थी प्रसाद जाधवनं सांगितलं.
मी अमोल येडगे साहेब जिल्हाधिकारी यांच्यासोबत होतो. दिवसभर त्यांचा अनुभव खूप छान होता. अ, त्यांनी दिवसभर त्यांच्यासोबत राहण्याची संधी दिली. त्यांचे काम म्हणजे त्यांनी जमिनीचे वांदे मिटवले. अ, ग्रामसेवकांमार्फत मार्फत अ, काही संकटे आली ते मिटवली. परत अ, जे आणि सा मोठे मोठे लोक आले त्यांची कामे त्यांनी मिटवली. त्यांचे काम काम खूपच छान आहे. यामुळे मी त्यांचा आभार आहे. धन्यवाद.